Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हॉटेल स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस बनवण्यासाठी आपण ही वाटीभर तूर डाळ घेतली आहे. बघा, एकदम चांगल्या क्वालिटीची ही तूर डाळ आहे. ती डाळ मी तासभर भिजत ठेवली आहे. नंतर तेल यूज करणार आहोत. फोडणीसाठी आपण कढीपत्त्याची पानं, ही सुकी लाल मिरची, नंतर अगदी थोडासाच कांदा बारीक चिरून घेतलाय, हाफ टोमॅटो चिरून घेतलाय, एक चमचा राई, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आहे. नंतर आलं लसूण क्रश घेणार आहोत आपण एक टेबलस्पून, धणा जिरा आणि बडीशेप पूड आहे ही अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा आणि हिंग यूज करणार आहोत. नंतर आपण जिरा राईससाठी हे बासमती तांदूळ घेतलेत इंडिया गेटचे मी वाटीभर, ते असे भिजत ठेवलेत तासभर. नंतर तूप यूज करणार आहोत. जिरा राईसच्या फोडणीसाठी आपण जिरा घेतलाय एक टेबलस्पून, लवंग पाच सहा, एक दालचिनीचा तुकडा, काळी मिरी, दोन तेजपत्त्याची पानं आणि कोथिंबीर वापरणार आहोत. सर्वात आधी डाळ तडका बनवण्यासाठी आपण ही तूर डाळ जी घेतली आहे स्वच्छ धुवून मी भिजत ठेवलेली. एक तासाभरासाठी तरी डाळ कधी पण भिजत ठेवायची, म्हणजे छान शिजली जाते ती. कुकरच्या भांड्यात मी घेते आणि अगदी थोडीशीच हळद घालते, कारण का फोडणीला पण आपण हळद घालणार आहोत. आणि अगदी पाव चमचा एवढं तेल घालते, म्हणजे डाळ ओतू जात नाही. आणि आता कुकरलाही आपण शिजवून घेऊया एक चार ते पाच शिट्ट्या काढून. कुकरमध्ये हे डाळीचं भांडं ठेवते आणि झाकण ठेवते त्याच्यावर आणि ह्याला आपण आता एक चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. एका इथे आपण डाळीला शिट्ट्या काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या इथे आपण हे जे तांदूळ भिजत ठेवलेले त्याचा जिरा राईस बनवून घेऊया. हे जे तांदूळ मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेले ह्याचं पूर्ण पाणी आता मी काढून घेते. गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलंय जिरा राईस बनवण्यासाठी. ह्याच्यावर एक टेबल स्पून एवढं आपण तूप घालणार आहोत. तूप गरम झालं की हे जे खडे मसाले आपण घेतलेले लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि तेजपत्ता हे आपण फोडणीला घालूया. आणि गॅसची फ्लेम ना मी थोडी लोच ठेवली आहे, कारण का आपल्याला हे मसाले ना थोडेही करपवायचे नाही आहेत. आता या स्टेजला आपण हा एक टेबलस्पून एवढं जिरं घेतलंय. जिरं पण थोडं तुपावर छान परतून घेऊया आपण.
जिरं तुपावर छान परतून झालं की आपण हे बासमती तांदूळ जे धुवून ठेवलेले आणि हे बघा गाळून घेतलेले हे मी घालते. आता हे आपण मिनिटभरासाठी तरी परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे जिऱ्याचा पण फ्लेवर छान त्याच्यात तो फोडणीचा फ्लेवर येतो. आणि एका बाजूला मी पाणी उकळवत ठेवलेलं, तुम्ही बघू शकता जी आपला हा राईस पण छान तुपावर परतून झालाय. आता जेवढे आपण तांदूळ घेतलेले ना त्याच्या डबल प्रमाणात आपण जर एक वाटी तांदूळ असतील तर दोन वाटीभर आपण हे उकळतं पाणी ऍड करणार आहोत त्याच्यात आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कधीही जिरा राईसला नंतर फोडणी देण्यापेक्षा असं फोडणीवरच हा भात शिजवून घेतला का छान जिऱ्याचा फ्लेवर येतो त्यात. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ऍड करूया आणि याला छानशी एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं पाणी कमी होईल ना अशी आपण ह्याला उकळी काढून घेऊया. भाताचं पाणी पण हे बघा बऱ्यापैकी कमी झालं, अगदी थोडंच पाणी यात राहिलंय. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून लो फ्लेमवर हा जिरा राईस शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. सात ते आठ मिनिटं झाली आहेत आपण हा भात शिजवत ठेवलेला, चेक करूया. हे बघा मिक्स करून बघते, थोडाही भात आपला कुठे लागलाय नाही काय नाही, अगदी मोकळा मोकळा भात झालाय. आणि तुम्ही बघू शकता हे बघा भात पण अगदी व्यवस्थित शिजलाय. आता आपला हा जिरा राईस रेडी झालाय. आपल्याला हवं असेल तर हे दालचिनीचे तुकडे किंवा तेजपत्त्याचे तुकडे आहेत ते आपण काढून घेऊ शकतो. आणि आता हा रेडी झालेला जिरा राईस आपण एका बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपला कुकर पण गार झालाय. आता डाळीला आपण तडका देणार आहोत. तुम्ही बघू शकता डाळ पण अगदी व्यवस्थित जशी आपल्याला हवी आहे तशीच शिजली गेली आहे. थोडीशी ही फक्त अशी खूप स्मॅश नाही करायची आहे. तुम्ही हॉटेलमध्ये तर बघितलंच असेल की अगदी अशी थोडीशी अख्खीच दिसणारी डाळ असते. आता ही शिजलेली डाळ आपण एका कढईत काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता एका इथे आपण हा तडकाचा पॅन ठेवलाय, त्याला व्यवस्थित तापून घेणार आहोत. आणि एका इथे ह्या कढईत मी ही डाळ काढून घेतली आहे आणि ह्याच्या खालचा पण गॅस चालू केलाय. थोडीशी डाळ आपल्याला अशी म्हणजे रवीनी नाही आपल्याला मिक्स, अगदी पळीनीच त्याला थोडीसं स्मॅश करून घ्यायचं आहे आणि त्याला उकळी काढत ठेवली आहे. म्हणजे जसा आपला तडका तयार होईल तसा आपण ह्या डाळीला तो तडका देणार आहोत. आता ह्या फोडणीच्या भांड्यात आपण एक चमचाभर तेल आणि चमचाभर तूप घेणार आहोत. तुम्ही फक्त तेल किंवा फक्त तूप देखील यूज करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यूज करायचं आहे. आपलं फोडणीचं तेल छान गरम झालंय, गॅसची फ्लेम मी लो करते. हिंग घालूया पाव चमचा, नंतर थोडी कढीपत्त्याची पानं, जिरं घालणार आहोत फोडणीला, राई घेतलीये. आणि लक्षात ठेवा, ही फोडणी तयार करताना गॅसची फ्लेम लोवरच ठेवायची आहे आपल्याला. नंतर हे आलं लसूण क्रश आहे, आलं आणि लसूण दोन्ही गोष्टी तुम्ही डाळीत घालायच्या आहेत तरच आपल्या डाळीला खूप छान टेस्ट येते. थोडीशी ही फोडणी आपण हलवून घेऊया. आता ह्याच्यावर आपण ह्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या त्या घालूया. तुम्ही मोठ्या मिरच्या घेतल्यात, ह्या फोडणीच्या मिरच्या नसतील तुमच्याकडे तरी चालू शकते. नंतर अगदी चमचाभर एवढाच आपण कांदा घेतलाय फोडणीसाठी. आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर करते आणि व्यवस्थित हे परतून घेते. फोडणी आपली व्यवस्थित परतून घेतली आहे आपण. आता ह्यात आपण ही धनाजिरा पूड आहे, धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे, ही कशी बनवायची आहे ह्याचा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड केलाय, तुम्ही तो बघू शकता. अगदी थोडीशी हळद, कारण का पाव चमचा हळद आपण डाळ शिजवताना देखील घातलेली. नंतर ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ही थोडीशी घालणार आहोत. अगदी चमचाभर एवढा टोमॅटो घेतलाय, तो पण ऍड करूया. आणि ही फोडणी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी तरी ही फोडणी छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला.
एका बाजूला ही डाळ पण छान उकळली आहे, ह्याच्यात मी मीठ घालून घेते आणि डाळ थोडी मिक्स करून घेते. लक्षात ठेवा, ही डाळ फ्राय किंवा डाळ तडका असतो तो खूप पातळ नसतो, थोडं घट्टसरच असतं. आता ही फोडणी मी बाजूला करून घेते आणि ही कढई मी ह्या गॅसवर ठेवते म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे ही दिसेल. डाळ पण आपली छान उकळली आहे. आता ह्याच्यावर आपण ही फोडणी घालणार आहोत आणि लगेचच झाकण द्यायचंय अगदी अर्ध्या मिनिटासाठी. हे बघा, डाळीला लगेचच उकळी आली आहे. आता थोडीशी डाळ ह्या फोडणीच्या भांड्यात घेऊन व्यवस्थित आपल्याला मिक्स करून अगदी लो फ्लेमवर ह्याला छानशी वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटासाठी गॅसची फ्लेम मी लो करते. एक दोन मिनिटं झाली आहेत, मी झाकण काढते. हे बघा, डाळीला छान आपल्या उकळी आली आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ऍड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. अगदी झटपट असं रेडी झालेलं आपलं दाल तडका आणि जिरा राईस आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर अशी रेडी झालेली हॉटेल स्टाईल आपली दाल तडका आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल का त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट पण नाही, अगदी हॉटेलमध्ये मिळते ना सेम तशीच आपण ही दाल तडका रेडी केली आहे. ह्याच्यावर आता थोडीशी आपण कोथिंबीर गार्निश करून घेऊया, म्हणजे टेस्ट पण खूप छान लागते. आता ही आपली दाल तडका सर्व करून झाल्यावर आपण हा जिरा राईस सर्व करणार आहोत. अगदी हॉटेल सारखा मोकळा मोकळा असा आपला हा जिरा राईस पण रेडी झाला. हे बघा, एक एक दाणा कसा मोकळा दिसतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे हॉटेल स्टाईल झटपट असं जिरा राईस आणि दाल तडक्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी जिरा राईस आणि दाल तडका घरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं दाल तडका आणि जिरा राईस कसा झालाय ते. तुम्हाला जर मी बनवलेला हा दाल तडका आणि जिरा राईसचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.